नमस्कार, गृहिणींना रोजच्या वापरात उपयोगी पडतील अशा नवीन 20 kitchen tips आज आपण पाहूया. 1. कडधान्य भिजवायला विसरल्यास आणि अचानकपणे उसळ करावयाची असल्यास कडधान्य धुवून त्यात थोडेसे पाणी आणि 2-3 अख्ख्या सुपाऱ्या टाकून कुकरमध्ये ठेवावे आणि 3 शिट्ट्या कराव्यात. कडधान्य छान शिजते. 2. कढीपत्त्याची पाने काढून काचेच्या बाटलीत घालून ठेवावी. 15-20 दिवस चांगली राहतात. बाटली फ्रीजमध्ये ठेवावी. 3. पुदिन्याची पाने सोड्याच्या पाण्याने धुवावी. दीर्घकाळ ताजी राहतात. 4. उष्णता वाया जाणार नाही अशा रीतीने भांड्यावर झाकण ठेवावे. पदार्थ छान तयार होतो. 5. मोदक उकडायला ठेवताना पाण्यात बुडवून काढून ठेवावा म्हणजे फुटत नाही. 6. कांद्याची भाजी किंवा कोशिंबीर खाऊन तोंडाला वास येऊ नये म्हणून गुळाचा तुकडा तोंडात टाकावा. 7. हाताला रॉकेल, अत्तर किंवा कसलाही उग्र वास येत असेल तर हातावर थोडी कोथिंबीर किंवा कोथिंबीरीच्या काड्या चोळाव्या म्हणजे तो वास जातो. 8. क्रोमियमच्या गॅस शेगडीवर पडलेले डाग घालवण्यासाठी कांद्याचा उपयोग करावा. ज्या जागी काळे डाग पडलेले असतील तेथे कांदा घासावा म्हणजे डाग निघून जातील. नंतर साबणाच्या पाण्याने शेगडी स्वच्छ धुवावी. 9. शाकाहारी किंवा मांसाहारी पदार्थाच्या रश्श्याला मस्त लाल रंग आणायचा असेल तर अर्धा कप पाण्यात 3 लाल मिरच्या भिजत ठेवा. मिरच्या पिळून घेऊन ते पाणी रश्श्यात घाला. पिळलेल्या मिरच्या सुकून दळा आणि त्याचा तिखट म्हणून वापर करा. 10. शेकवण्याच्या पिशवीमधील पाणी अधिक काळ गरम ठेवायचे असेल तर पाणी भरून झाल्यावर त्यामध्ये 1 चमचा मीठ टाकून मग झाकण लावावे. पाणी खूप वेळ गरम राहते. 11. सुकलेली भाजी ताजी करण्यासाठी एका भांड्यात पाणी घेऊन त्यात 2-4 थेंब लिंबाचा रस टाकावा. भाजी त्या पाण्यात थोडा वेळ बुडवून ठेवावी. भाजी परत ताजी होईल. 12. पालेभाजी, कोथिंबीर इत्यादीच्या दांड्या ज्या आपण वापरत नाही त्या स्वच्छ धुवून चिरून पाण्यात घालून ठेवाव्यात व दुसऱ्या दिवशी गाळून ते पाणी स्वयंपाकास वापरावे. 13. पावसाळ्यात मिठाला पाणी सुटते त्यासाठी त्यात तांदळाचे दाणे टाकून ठेवावेत. 14. धूळ घाण व्यवस्थित साफ होण्यासाठी बेकिंग सोडा अतिशय उपयुक्त ठरतो. इतकेच नाही तर सोड्याच्या वापराने ट्रॉलीज खराब होण्याचीही शक्यता नसते. यासाठी एका बाउलमध्ये 3 चमचे बेकिंग सोडा, 1 चमचा लिंबाचा रस घ्यावा. ही घट्टसर पेस्ट ट्रॉलीजवर ठिकठिकाणी लावून ठेवावी. काही वेळाने बुडबुडे व्हायला लागतात, म्हणजेच पेस्ट आपले काम करते आहे असे समजावे. मग एका फडक्याने ट्रॉली व्यवस्थित स्वच्छ पुसून घ्याव्यात. 15. बरणीमध्ये लोणचे ठेवण्यापूर्वी बरणीच्या तळाशी मिठाचा थर ठेवावा, त्यामुळे लोणचे खराब होत नाही. 16. कपड्यावर किंवा महत्त्वाच्या कागदपत्रावर तेलाचा डाग पडल्यास त्यावर खायचा सोडा कोरडा लावावा आणि उन्हात सुकवावे, तेल उडून जाते. 17. जर तुम्ही फळांचा रस काढत असाल तर त्या बिया काढून स्वच्छ करा, कारण बियांमुळे चव कडू होते. 18. कढीपत्ता भाजी आणि आमटीत वापरतातच, पण कढीपत्त्याची चटणी मधुमेह म्हणजेच डायबिटीस, रक्तदाब म्हणजेच ब्लड प्रेशर व ॲसिडिटीचा त्रास असणाऱ्यांना लाभदायक आहे. ही चटणी कमी वेळात तयार होते व बरेच दिवस टिकते.
19. नारळ काही दिवस टिकवून ठेवायचा असेल तर शेंडी वर करून उभा ठेवावा. त्यांच्या डोळ्यांना पाणी लागत नाही व ते नासत नाहीत. 20. कोणत्याही चटणीत थोडेसे लोणी घातल्यास चटणी चविष्ट व पौष्टिक होईल. वरील kitchen tips तुम्हाला उपयोगी वाटल्या असतील तर व्हिडिओला लाईक नक्की करा. त्यासोबत आपल्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. Thank you, धन्यवाद.